नमस्कार, Marathi Kitchen Kreations या यूट्यूब चॅनलवर मी सुनीता तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत करते. आज आपण येथे Solanachi Amti recipe पाहणार आहोत. हिवाळा म्हटला की हिवाळ्यामध्ये अनेक प्रकारच्या सोलाण्याच्या भाज्या केल्या जातात. यामध्ये आणलेली भाजी आपण सर्वप्रथम सोलून घेतो, निवडून घेतो आणि त्यानंतर त्यापासून आमटी रेसिपी किंवा रस्सा भाजी रेसिपी बनवतो. ही अतिशय पौष्टिकयुक्त अशी भाजी असते आणि हिवाळ्यामध्येच ही केली जाते. तर येथे आपण पावशेरच्या प्रमाणात तुरीच्या शेंगा घेतलेल्या आहेत. सर्वप्रथम ह्या तुरीच्या शेंगा आपण निवडून घेणार आहोत, म्हणजे सोलून घेणार आहोत. तर सोलताना यामधलं या पद्धतीने आपल्याला बी बाहेर काढून घ्यायचं आहे. ह्या सोलून घेतल्या जातात, म्हणूनच याला सोलानाची आमटी किंवा सोलानाची रस्सा भाजी म्हणतात. तर या पद्धतीने सर्व बी आपल्याला बाहेर काढून घ्यायचं आहे. तर येथे आपल्या सर्व शेंगा छान अशा निवडून झाल्या. छान तपकिरी कलरचं बी येथे आपण बाहेर काढून घेतलं. तर या बीलाच फोडणी देऊन आपण छान अशी सोलानाची आमटी रेसिपी येथे पाहणार आहोत. तर त्यासाठी एक मध्यम आकाराचा कांदा बारीक असा कट करून घेतला, कोथिंबीर धुवून कट करून घेतली. एक मध्यम आकाराचे टोमॅटो आपण येथे छान असं बारीक कट करून घेतलं. कढीपत्ता धुवून येथे घेतलेला आहे. त्यानंतर चवीनुसार मीठ येथे आपण काढून घेतलं. एवढी सर्व तयारी झाल्यानंतर आता वाटण्यासाठी एक वाटी शेंगदाणे येथे आपण काढून छोट्या मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घ्यायचे. त्यानंतर दहा ते बारा लसूण पाकळ्या या वाटण्यासाठी आपल्याला घालून घ्यायच्या. आता मिक्सरला एक फिरकी मारल्यानंतर या पद्धतीने याचं वाटण होतं. आता एक वाटी कोथिंबीर धुवून कट करून यामध्ये घालून घेतली. आता हे सर्व एक जीव किंवा पेस्ट तयार करण्यासाठी यामध्ये पाणी घालून घ्यायचं आणि त्यानंतर एक जीव एक जीव असं करून घ्यायचं. तर या पद्धतीने वाटण तयार झाल्यानंतर आता गॅसवर एक कढई ठेवून त्यामध्ये दोन पळ्या तेल घालायचं. तेल छान तापल्यानंतर एक चमचा मोहरी घालायची. मोहरी छान तडतडू द्यायची किंवा फुटू द्यायची. त्यानंतर एक चमचा मोहरी यामध्ये आपल्याला घालून घ्यायची. जिरी मोहरीची फोडणी छान अशी तयार झाल्यानंतर आता कट करून घेतलेला कांदा आपल्याला यामध्ये घालून घ्यायचा आणि छान असा सोनेरी कलर येईपर्यंत सर्व कांदा येथे आपल्याला परतून घ्यायचा आहे. फोडणी तयार करताना येथे आपल्याला गॅस मंद ठेवायचा आहे आणि मंद गॅसवरच सर्व फोडणी आपल्याला तयार करून घ्यायची. आता कांदा घातल्यानंतर यामध्ये एक चमचा हळद पावडर घालून घ्यायची, म्हणजे आपल्या भाजीला छान असा कलर येतो. त्यानंतर कट करून घेतलेलं टोमॅटो आपल्याला फोडणीमध्ये घालून घ्यायचं आणि दोन्ही येथे एकत्र छान असे आपल्याला परतून घ्यायचे आहेत.
आता दोन्ही छान एक ते दोन मिनिटं परतून घेतल्यानंतर धुवून कट करून घेतलेला कढीपत्ता आपल्याला फोडणीमध्ये घालून घ्यायचा आणि कढीपत्ता सुद्धा आपल्याला फोडणीमध्ये परतून घ्यायचा आहे. आता फोडणीमध्ये घातलेलं साहित्य सर्व आपल्याला एकत्र परतून घेतल्यानंतर चवीनुसार घेतलेलं सगळं मीठ येथे आपल्याला एकत्र घालून घ्यायचं. तर या पद्धतीने येथे आपली फोडणी छान अशी तयार झाल्यावरच यामध्ये मीठ घालून घेतलं. त्यानंतर यामध्ये आपल्याला मसाला घालून घ्यायचा. तर एक चमचा कांदा लसूण मसाला येथे मी घालून घेतला. तुम्ही तुमच्या आवडीनुसार मसाले घालू शकता. मसाला यामध्ये छान असा परतून घ्यायचा म्हणजे भाजीला छान अशी तर्री येते. सर्व फोडणी येथे मसाला घातल्यानंतर तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचे आहे आणि त्यानंतर आपण सोलून घेतलेल्या तुरीच्या बिया यामध्ये आपल्याला घालून घ्यायच्या किंवा तुरीचे दाणे सुद्धा याला म्हटले जातात, ते आपल्याला फोडणीमध्ये घालून घ्यायचे आणि एक मिनिटाकरता छान असं परतून घ्यायचं. आता जशी जशी तूर यामध्ये परतली जाते तसं तसा तुरीच्या दाण्यांचा कलर येथे बदलत जातो, म्हणजे तुरीचे दाणे छान असे टम्म फुगून वटाणासारखे होतात. तुम्ही पाहू शकता की अगोदर हे तपकिरी कलरचे होते, आता हिरव्या कलरचे व्हायला सुरुवात झालेली आहे. या पद्धतीने सर्व फोडणी छान अशी तयार झाल्यानंतर आता तयार करून घेतलेलं वाटण आपल्याला फोडणीमध्ये घालून छान असं परतून घ्यायचं आहे. या फोडणीसाठी थोडासा जास्त वेळ जातो, परंतु जेवढं छान असं परतून घ्याल तेवढी छान अशी चव लागते. त्यानंतर तयार करून घेतलेलं वाटण यामध्ये घालून घ्यायचं आणि सर्व आपल्याला यामध्ये परतून घ्यायचं आहे, म्हणजे वाटणाला सुद्धा छान अशी चव येते. तर हे पहा, या पद्धतीने सर्व आपण एकत्र मिक्स करून एक ते दोन मिनिट म्हणजे वाटणाला छान असं तेल सुटेपर्यंत एकत्र परतून घ्यायचं. खाली कुठेही हे आपल्याला लागू द्यायचं नाही. तर छान असं परतून झाल्यानंतर तेल सुटेपर्यंत हे आपल्याला असंच ठेवायचं आहे. जर आपली फोडणी खाली लागत असेल तर मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडंसं पाणी घालायचं आणि ते आपल्याला कढईमध्ये घालून घ्यायचं. तर आता आपली भाजी शिजण्यासाठी यामध्ये आपल्याला पाणी घालून घ्यायचं. गॅस मोठा करून एक उकळी काढून घ्यायची. त्यानंतर कट करून घेतलेली कोथिंबीर यामध्ये घालून घ्यायचं. गॅस एक मोठी उकळी आल्यानंतर मंद करायचा आणि मंद गॅसवरच आपल्याला तुरीची भाजी शिजवून घ्यायची आहे. तर ही भाजी शिजण्यासाठी कमीत कमी दहा मिनिटं लागतात. तर या पद्धतीने ही रेसिपी आपल्याला दहा मिनिटाकरता छान अशी शिजवून घ्यायची. रस्सा थोडा जास्त ठेवायचा म्हणजे तूर छान अशी शिजून निघते आणि आपल्याला जेवढा रस्सा हवा आहे तेवढा भेटतो. तर पाच मिनिटं झाकण ठेवून शिजवल्यानंतर या पद्धतीने तुरीची भाजी किंवा सोलाण्याची आमटी आपली तयार झालेली आहे. चमच्यामध्ये आपल्याला थोडी तूर काढून घ्यायची, हाताने दाबून पाहायचं की तूर कशी शिजली आहे. छान अशी पुरणासारखी आपल्याला ही शिजून घ्यायची.
झाकण ठेवून अजून पाच मिनिटांसाठी ही सोलाण्याची आमटी आपल्याला छान अशी शिजून घ्यायची. सोलाण्याची आमटी छान अशी तयार झाल्यानंतर अगदी गरमागरम ही तुम्ही सर्व करू शकता. सोलाण्याच्या आमटीबरोबर तुम्ही भाकरी चपाती सर्व करू शकता. गरम भाताबरोबर सुद्धा अतिशय उत्तम अशी लागते आणि हिवाळ्याच्या दिवसामध्ये अतिशय पौष्टिक अशी ही रेसिपी आहे. तर रेसिपी नक्की करून पहा. आजची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. बेल बटन नक्की प्रेस करा. खा प्या, आनंदी राहा. एकमेकांची काळजी घ्या. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून धन्यवाद.